नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मिक्स पिठाचे दही धपाटे. तर मस्त उन्हाळा आहे आता, थंड असे पोटाला गारवा देणारे दही धपाटे आज आपण बनवणार आहे. तर त्यासाठी बघा इथं सगळं साहित्य घेतलेलं आहे मी. तर साहित्यामध्ये आपण दोन मोठे कप भरून म्हणजे दोन वाट्या भरून, कुठलीही वाटी तुम्ही घरातली घ्या, तर दोन वाट्या भरून न चाळता आपण इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथं त्याच्या अर्धी वाटी इथं गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्याही थोडंसं म्हणजे पाच ते सहा चमचे आपण इथं बेसन पीठ घेतलेले आहे. तर बेसन पीठ ह्याच्यासाठी घालायचं की आपला जो पराठा आहे तो खुसखुशीत होणार आहे. तर आता बघा त्यासाठी इथं घेतलेले साहित्य, पहिली आपण इथं दोन ते तीन तीन कांदे इथं मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेत, दोन टोमॅटो आहेत ते बारीक चिरून घेतलेत, आठ ते दहा मिरच्या आहेत ह्या कमी तिखट आणि जास्त तिखट अशा, आणि लसणाच्या पाच ते सहा पाकळ्या, अर्धा इंच आलं, अर्धा चमचा जिरं असं हे मस्त आपण कुटून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथं लागणारे ओवा अर्धा चमचा घेतलाय, धने भाजून इथं कुटून घेतलेले आहेत मी आबडधोबड, हळद घेतलाय आपण पाव चमचा, पांढरे तीळ लागणारे एक ते दीड चमचा, पाव चमचा इथं हिंग लागणार आहे आपल्याला, चवीनुसार मीठ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं दही लागणार आहे. ते आपण इथं आंबट दही आहे थोडंसं अर्धी वाटी घेतलेले आहे, म्हणजे एक वाटीला थोडंसं कमी, आणि एक वाटी भर आपण इथं चांगली ताजी कोथिंबीर घेतली. आपल्याला तेल लागणार आहे आणि थोडंसं लागलं तर पाणी लागेल. तर इथं बघू शकता आपण तीन पीठ आहेत ते एकदम मिक्स करून घेतलेली आहेत. पीठ छान मिक्स करून देते. ह्यात तुम्ही बाजरीचं पीठ पण टाकू शकता, छान चव येते आपल्या धपाट्यांना. तर पीठ छान मिक्स करून घेतलीत आपण एका परातीमध्ये. आता पीठ मिक्स झालेली आहेत आपली छान अशी. आता त्यामध्ये आपण चिरलेला कांदा, टोमॅटो, त्यानंतर आपलं हिरवी मिरचीचं वाटण, हळद पाव चमचा, धने आपण भाजून घेतलेत, कुटून टाकलेत, ओवा टाकलाय थोडासा आपण, चवीनुसार मीठ, थोडासा हिंग. आता सगळं साहित्य आपलं टाकून झाले. कडेला थोडं दही आहे ते आपण टाकून घेतलेले आहे. दही तुम्ही कमी जास्त करू शकता. वरून थोडी कोथिंबीर होती ती पण आपण टाकलेली आहे. कोथिंबीर थोडी जास्त टाकली तरी द-, आपल्या धा जे दही धपाटे ते खायला छान लागतात. तर सगळ्या भाज्या मिक्स करून आपण हे पीठ येते सगळ्यात आधी दह्यामध्येच मिक्स करून घ्यायचं, लगेच पाणी टाकायचं नाही आपल्याला. जेवढा आपला पिठात जेवढा ओलावा आहे त्या ओलाव्यातच आपल्याला हे पीठ येते छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर इथं बघू शकता लगेच आपल्याला पाण्याची गरज पडली नाहीये. अगदी हळूहळू त्याच्यामध्ये छान असं जरा पीठ थोडं दाबून दाबून मिक्स करून थोडा पाण्याचा हात लावून आपण हे धपाट्याचं पीठ आहे ते छान मळून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता असं थोडं घट्टसर आपण हे धपाट्यांचं पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ छान आपलं मळून झालेलं आहे बघा आता इथं.
आता आपण इथं धपाटे बनवायला घेतोय. थोडं पाणी लागणार आहे. पांढरे तीळ घेतले एक चमचा, थोडं पाणी घेतले हाताशी, पॅन तापायला ठेवलाय. थोडंसं तेल घे तेल घेतले, तेल लागणार आहे आपल्याला. एक छान असा सुती कपडा घेतलेला आहे आपण. कुठलाही रुमाल घ्या तुम्ही, सुती किंवा असा सुती कपडा घेतला तरी चालू शकतो. तो ओला करून घ्यायचा, त्याच्यावर थोडं पाणी टाकायचं आपण, जे जे करून आपला धपाटा आहे तो जास्त चिकटला जाणार नाही. आता आपल्या आवडीप्रमाणे आपण इथं धपाट्यासाठी गोळा घेऊया. लहान मोठे धपाटे तुम्ही करू शकता. तुम्हाला तवाभर पाहिजे असेल तर तुम्ही तवाभर करा, मीडियम पाहिजे असेल तर मीडियम करा. तर अशा पद्धतीचे धपाटे आता मी करायला घेतलेत. बोटाच्या साहाय्याने फक्त धपाटे थापून घ्यायचं, जे जे करून बोटाचे आपले ठसे आहेत ते छान असे आपल्या धपाट्यांवर उमटतील आणि धपाटा दिसायला एकदम छान दिसतो. आणि भाजताना पण एकदम वर खाली असल्यामुळे बोटांच्या ठशांमुळे तो छान भाजला जातो आणि कलर पण सुंदर येतो. त्यामुळे फक्त बोटानेच धपाटा आपण थापून घेतलाय. त्याला पाच होल पाडून घेतले, जे जे करून आपल्याला मध्ये मध्ये त्याच्यावर छान असं तेल सोडता येईल. धपाटा थापून झालाय. तवा पण आपला तापलेला आहे बघा. मी साधा चपातीचा तवा घेतलेला आहे आपला. तव्यावर सगळीकडनं तेल सोडून घेतलंय आपण. गॅस मोठा ठेवलेला आहे. आता धपाटा आहे आपला थापून झालेला. आपण कापड असाच आपण तव्यावर पालथ्या करून धपाटे टाकून देऊया. पीठ जास्त घट्ट असल्यामुळे धपाट तव्यावर टाकायला जास्त आपल्याला काही कष्ट पडत नाही, अगदी सहजरित्या ते पडलं जातं तव्यामध्ये. कढईने आपल्याला तेल सोडून झालेले आहे. आता दुसरं धपाटे थापताना सुद्धा आपल्याला पुन्हा पाण्याचे शिपके मारून घ्यायचे. पुन्हा एक गोळा काढून घेऊन आपण छान हातावर मळून आपण बोट्याच्या साहाय्याने धपाटे थापून घेणार आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने बोटाच्या साहाय्याने आपल्याला धपाटे इथे थापून घ्यायचे. मस्त धपाटे थापून झाले बघा आपलं इथं. आता जाड पातळ तुमच्या आवडीने करा, पण जास्त पातळही करू नका, जास्त जाडही करू नका. मध्यम आकाराचे असे छान असे जाडीचे धपाटे बनवले तर सुंदर लागतात. तर इथं बघू शकता धपाटा आपण पलटी करून घेतले पहिले धपाटे. छान असं त्याला मस्त असं सोनेरी बघा असे बोटांचे ठसे पडलेले आहेत. पुन्हा एकदा तेल टाकून आपण ह्याला उलट पालट छान भाजून घेऊया. गॅस मोठा होता तो मी आता इथं बारीक करून घेतलेला आहे. अगदी हळूवारपणे आपल्याला धपाटे ते थापून घ्यायच्यात. वरून पांढरे तीळ टाकलेत. तीळ तुम्हाला आवडल्यास टाका, पण तिळामुळे आपलं धपाटा येते खायला खुसखुशीत आणि छान लागतं. त्यामुळे तीळ नक्की टाका तुम्ही. आणि धपाटे दिसायलाही सुंदर दिसतंय, बघू शकता तुम्ही. पहिलं धपाटा येते आपलं किती छान झाले. पुन्हा आता तेल टाकून घेऊया. दुसरं धपाटा आपण तव्यामध्ये टाकून देतोय पहिल्याच पद्धतीने.
धपाटा आपलं टाकून झालेलं आहे. कडेने थोडंसं तेल सोडूया. प्रत्येक होलमध्ये थोडं थोडं तेलाची धार सोडायची, म्हणजे पूर्ण धपाट्याला सगळ्या बाजूने आपल्याला तेल लागलं जातं आणि धपाटा येते छान अशा पद्धतीने बघा भाजलं जातं. मस्त असं धपाटा आपलं भाजून झालंय दुसरं पण. तर इथं बघू शकता दुसरंही धपाटा आपलं त्याच पद्धतीने छान असं भाजलंय. आतपर्यंत बिलकुल कच्चं वगैरे राहिले नाहीये. दमादमाने धपाटा आपल्याला भाजून घ्यायचंय. छान जेवढं धपाटा आपण छान भाजू तेवढं त्याची टेस्ट चांगली वाढते, खुसखुशीत होतं, खायला छान लागतं, मऊ पडत नाही. तर इथं बघू शकता धपाटी सगळी झालेली आहेत आपली मस्त अशी नाश्त्यासाठी मस्त धपाटी बनवलीत आज मी. आता आपण इथं वाढायला घेऊया. सोबत सॉस ठेवलाय, दही ठेवलंय. ह्याच्या ठिकाणी तुम्ही चटणी करू शकता कुठली शेंगदाण्याची वगैरे. आणि अशा पद्धतीचं धपाटा आपण दही धपाटे तयार केलेले आहेत. अगदी छान अशी आपली दही धपाटे झालेले आहेत. तर बघू शकता अगदी तुम्ही प्रवासात म्हणा किंवा मुलांना नाश्त्यासाठी, मुलांना डब्यासाठी, अगदी मधल्या वेळेला खाण्यासाठी छान अशी चविष्ट पोटाला थंडावा देणारे, गारवा देणारे मस्त असे उन्हाळ्यामध्ये धपाटे तुम्ही नक्की बनवा. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.